नमस्कार, Saakshi Financial Services मध्ये आपलं स्वागत आहे. बँकेकडे तारण असलेली मालमत्ता विकता येते का? त्यासाठी आपल्याला नेमकी कोणकोणती कागदपत्रे लागतात, कोणती प्रक्रिया पूर्ण करावी लागते, हे आपण मागच्या भागात बघितलं. बँकेकडे तारण असलेली प्रॉपर्टी कर्जदार विकू शकतो, मात्र त्यासाठी बँकेची पूर्व परवानगी आवश्यक असते. त्यासाठी विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आपल्याला पूर्ण करावी लागते. मागच्या रविवारचा व्हिडिओ पाहून काही प्रेक्षकांचे फोन आले, काहींचे मेसेजेस आले. बँकेकडे तारण मालमत्ता खरेदी करताना काय काळजी घ्यावी, कोणकोणती कागदपत्रे बघावी, असे प्रश्न अनेकांनी विचारले. आज या विषयावर ते तुमच्याशी बोलतो. जर तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल आणि ती मालमत्ता एखाद्या बँकेकडे तारण असेल तर सर्वप्रथम त्या बँकेशी संपर्क साधायला हवा. त्या मालमत्तेवर ते किती कर्ज घेतलं होतं, आज रोजी किती बाकी आहे, त्या मालमत्तेवरचा कर्जाचं रिपेमेंट रेग्युलर आहे का, हे देखील तपासलं पाहिजे. तसंच त्या मालमत्तेचे कोणकोणते कागदपत्र संबंधित बँकेकडे जमा केलेले आहेत त्याची यादी आणि कर्जाचं फोरक्लोजर स्टेटमेंट बँकेकडून घेणं आवश्यक आहे. काही वेळा काय होतं की कर्जदार एकच प्रॉपर्टी अनेक कर्जांसाठी कोलॅटरल सिक्युरिटी म्हणून बँकेकडे तारण ठेवतो. अशीच एक केस आमच्याकडे आली होती. आमच्या एका ग्राहकानं एक घर खरेदी करण्याचा निर्णय घेतला. त्या प्रॉपर्टीवर एका बँकेचं गृहकर्ज आहे असं विक्रेत्यानं त्याला सांगितलं. आम्ही सांगितल्याप्रमाणे ग्राहक त्या संबंधित बँकेमध्ये गेला. त्यानं गृहकर्जाचं foreclosure statement, loan account statement, list of documents हे सर्व बँकेकडून घेतलं आणि गृहकर्जासाठी Saakshi Financial Servicesच्या मार्फत एका दुसऱ्या बँकेमध्ये कर्ज प्रकरण दाखल केलं. मात्र आमचा हा ग्राहक ज्या बँकेकडून गृहकर्ज घेत होता त्या बँक मॅनेजरनं समोरच्या बँकेकडून एक पत्र मागितलं की संबंधित मालमत्तेवर या गृहकर्जाशिवाय अन्य कुठलंही कर्ज बाकी नाही. इतकी इतकी रक्कम भरल्यावर संबंधित मालमत्तेचे कागदपत्र परत करण्यात येतील, तसंच या मालमत्तेवर बँकेचा कुठल्याही प्रकारचा बोजा राहणार नाही. आमचा ग्राहक पुन्हा त्या विक्रेत्याच्या बँकेत गेला. मॅनेजरला असं पत्र द्यायला सांगितलं तेव्हा खरा घोळ लक्षात आला. संबंधित विक्रेत्यानं त्या प्रॉपर्टीवर गृहकर्ज तर घेतलंच होतं, पण कॅश क्रेडिट म्हणजे सीसी साठी ती मालमत्ता त्याच बँकेकडे कोलॅटरल सिक्युरिटी म्हणून तारण ठेवली होती.
आमचा ग्राहक थोडक्यात वाचला, कारण संबंधित मालमत्तेवरचं गृहकर्ज जरी बेबाकी झालं असलं तरी जोपर्यंत संबंधित कर्जदार ती मालमत्ता तारण असलेलं दुसरं कर्ज किंवा अन्य कोणतंही कर्ज बेबाकी करत नाही तोपर्यंत ती मालमत्ता बोजामुक्त होत नाही. त्या मालमत्तेवर त्या अगोदरच्या बँकेचा बोजा कायम राहतो. आजकाल मालमत्ता तारण कर्जासाठी बँका किंवा फायनान्स कंपन्या रजिस्टर्ड मॉर्गेज करत नाहीत. मात्र काही विशिष्ट केसेसमध्ये रजिस्टर्ड मॉर्गेज हे करावंच लागतं. हे देखील मालमत्ता खरेदी करताना पाहणं आवश्यक आहे, कारण खरेदी करत असलेली मालमत्ता समोरच्या बँकेकडे रजिस्टर्ड मॉर्गेज असेल तर कर्ज बेबाकी झाल्यावर समोरच्या बँकेकडून रिलीज डीड करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही अशी मालमत्ता खरेदी करण्यासाठी बँकेचं कर्ज घेत असाल तर बँक या सर्व कायदेशीर प्रक्रिया ग्राहकाकडून करूनच घेते. त्याशिवाय ग्राहकाचं कर्ज डिस्बर्स केलं जात नाही. जर तुम्ही एखाद्या बँकेकडून लिलावातली तारण मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. अनेकदा बँक मालमत्तेचा सांकेतिक ताबा घेतात, पण प्रत्यक्ष ताबा हा मूळ मालकाकडेच असतो. त्यामुळे लिलावातली मालमत्ता खरेदी करण्यापूर्वी ती रिकामी आहे की नाही याची खात्री करणं आवश्यक आहे. लिलावातली मालमत्ता खरेदी करताना त्या मालमत्तेचं टायटल क्लिअर आहे का याची खात्री आपण आपल्या स्वतंत्र वकिलाकडून करून घेतलीच पाहिजे. मागील तीस वर्षाचं रेकॉर्ड आणि इन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट आपण वकिलाकडून घेणं आवश्यक आहे. लिलावातली मालमत्ता बँका सहसा जशी आहे तशीच विकतात. त्यामुळे अशी प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी प्रत्यक्ष पाहून बांधकामाची स्थिती, दुरुस्तीची गरज याची तपासणी करणं देखील आवश्यक आहे. मूळ मालकानं लिलावाच्या विरुद्ध न्यायालयात किंवा डेबिट रिकव्हरी ट्रिब्युनलमध्ये एखादी केस दाखल केली आहे का याची देखील माहिती घेतली पाहिजे. अशाच महत्वाच्या विषयांवर ते चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा. या व्हिडिओबाबतचं तुमचं मत खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.